नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता गुढीपाडवा येतोय आणि गुढीपाडव्याला खीर पुरी आपण बनवत असतो. तर या गुढीपाडव्याला आपण घरीच बनवलेल्या शेवयाची खीर बघणार आहोत. तर या शेवया घरी बनवलेल्या आहेत, अगदी घरच्या गव्हाचा रवा काढून अशी मस्त टेस्टी आणि स्वादिष्ट खीर तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि हे तूप वितळल्यावर आपल्याला याच्यामध्ये पहिले आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर मंद आचेवर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर अगदी 10 मिनिटाच्या आत आपली ही शेवयाची खीर तयार होते. तर हे बघा, ड्रायफ्रूट्स तळत आलेले आहेत, अगदी मनुके पटकन फुलले जातात. हे बघा, छान ड्रायफ्रूट्स तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्यात. तर इथे आपण 1 वाटी शेवया घेतलेल्या आहेत. तर या मंद आचेवर अशा छान भाजून घ्यायच्यात. तूप थोडंसं आपल्याला जास्त लागतं शेवया भाजताना, नंतर खिरीमध्ये तूप घालायची गरज नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात खीर बनवायची असेल तर अशा थोड्या थोड्या करून शेवया अगोदर भाजून घ्या, म्हणजे खीर छान टेस्टी होईल. प्रत्येक शेवई अशी भाजली पाहिजे, म्हणजे शेवयाची खीर खाताना एकदम छान लागते. तर हे बघा, आपल्या ह्या शेवया छान लालसर अशा झालेल्या आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर आपल्याला याच कढईमध्ये आता दूध घालून घ्यायचं आहे. तर पाण्यात न शिजवता आपण ही खीर दुधामध्ये शेवया शिजवणार आहोत. दुधामध्ये शेवया शिजल्यामुळे एक खिरीला छान टेस्ट येते. तर हे बघा, 2 वाटी दूध झालेलं आहे घालून. आता या दुधाला छान उकळी येऊ द्यायची. तर आपण हे दूध घातल्यानंतरच लगेच साखर घालायची. साखर घालताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला, माफी असावी. तर याच्यात मी 4 चमचे साखर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. तर हे बघा, छान दुधाला आता उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता शेवया घालून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये शेवया घालून घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे मिठाई असेल किंवा पेढे असतील शिल्लक राहिलेले, तेही खिरीमध्ये घातले तरीही खीर छान टेस्टी तयार होते. तर माझ्याकडे साय होती, ती साय 1 ते 1.5 चमचा मी याच्यामध्ये फेटून घातलेली आहे. मिठाई नसेल किंवा साय घरी असेल तेही घातली तरीही चालेल. तर हे बघा, मी 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये फेटून साय घातलेली आहे. छान खिरीला दाटसरपणा येतो. साय घातल्यानंतर आपल्याला हे छान सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत विलायची पूड. तर विलायची पूड घालून आपल्याला छान असं सगळीकडून हलवून घ्यायचे. तर हे बघा, मस्त आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की करून बघा, अगदी घरच्या शेवयाची ही खीर छान होते. या गुढीपाडव्याला घरच्या शेवयाची खीर बनवून बघा, तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि ही खीर शिजवताना दुधातच शिजवा, म्हणजे एकदम टेस्टी अशी तयार होईल. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.